शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, तर पी एम किसानचा सोळावा हप्ता या तारखेला जमा होणार आहे. तर ही शेतकऱ्यांना पी एम किसानचा सोळावा हप्ता इथं मिळणार आहे. तर आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये तुमचा सोळावा हप्ता आता जमा होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला पी एम किसानच्या पोर्टलवरती यायचं आहे किंवा तुम्ही इथं पी एम किसान टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर पहिले जे लिंक येईल त्यावरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दाखवेल. तर आपण जे इथून कट करून घेऊया. त्यानंतर जे काही पी एम किसानचा सोळावा हप्ता या या अठ्ठावीस तारखेला आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये तुमच्या जमा होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्या पाठोपाठच आता नमोचा सुद्धा दुसरा हप्ता जे की आधार लिंक असलेल्याच बँक खात्यामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या इथं जमा होईल. तर तुमच्या जर बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. तर बरेच शेतकऱ्यांची ई के वाय सी अधिकही बाकी आहेत, त्यामुळे त्यांना पी एम किसानचा इथं लाभ मिळणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची के वाय सी, त्याचप्रमाणे के वाय सी केल्यानंतर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही ते लवकरात लवकर चेक करून घ्या. त्यामध्ये पी एम किसानचा सोळावा हप्ता इथं जमा होईल, त्याचप्रमाणे नमोचा दुसरा हप्तासुद्धा जमा होणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी होत. जर तुम्हाला पी एम किसान आणि नमोचा हप्ता मिळत नसेल तर नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, तुम्ही या योजनेचा लाभ कशाप्रकारे घेऊ शकता, सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.